नमस्कार, मी Girish Manjrekar, A T G C Biotech. आज मी आलो आहे
वाफे.
वापेगाव.
वापेगाव या गावामध्ये आणि इथे आपले शेतकरी बंधू आहेत. अं, मी त्यांचा तुमच्याशी थोडक्यात परिचय करून घेऊयात.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर माझं नाव आहे माऊली शिवाजी शिंदे. आपण अकलूज ठिकाणी वापेगाव या गावात आहोत. आपला अर्धा एकराचा दोडक्याचा प्लॉट आहे. ह्याच्या अगोदर आपण उन्हाळ्यात एक प्लॉट घेतला होता, त्यावेळेस डंकमाशीचं प्रमाण हे खूप कमी होतं, पण पावसाळ्यात मात्र ह्या डंकमाशीचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे. तर त्याच्यावरती उपाय काय, त्यासाठी सरांना आपण इथं बोललेलं आहे. तर सर आपल्याला प्रोडक्टची माहिती सांगतील.
बरं, आपला आकर्ष सी एल हे आपलं डंखमाशीसाठी प्रोडक्ट आहे. हे आपलं दोडका वेलवर्गीय जी पिकं आहेत, कलिंगड असेल, अं, दोडका असेल, खरबूज असेल, या पिकांसाठी आपलं हे आकर्ष सी एल आहे. तर आज आपण अ, हे कसं वापरायचं आहे ते थोडक्यात बघूयात. याच्यामध्ये अशा प्रकारची जेल आहे. आपल्याला जे आपण सापळे लावतोय, तुम्ही कंट्रोलसाठी आतापर्यंत मार्केटमध्ये सापळेच होती फक्त, आपण लिव्हरचे लावतोय ते, पण त्यामध्ये कसं होतंय की फक्त नर मारले जातात. ह्याच्यामध्ये नर आणि मादी हे दोन्ही सुद्धा मारले जातात. त्याच्यामुळे आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत ह्याचा रिझल्ट मिळतो. आपण हे आता हा अर्धा एकरचा प्लॉट आहे. आपण ही ऍक्च्युली एक एकरसाठीचा डोस आहे, दोनशे पन्नास ग्रॅमचा. आपण आता अर्धा एकरसाठी ही अर्धी जेल घेऊयात,
अर्धा एकरासाठी पूर्ण जल जल अर्धी घेतली.
अर्ध.
एक अर्धीच काढूयात. एक एकरसाठी अं, पाव किलोच आहे.
हम्म.
हे जे आहे हे ऍक्च्युली या माशांचं खाद्य आहे. ह्याच्यामध्ये समूहगंध आहे, त्याच्यामुळे नर आणि मादी दोन्ही सुद्धा हे खाण्यासाठी म्हणून येतात. ह्याच्यामध्ये कोणतेही कीटकनाशक नाही, म्हणजे जर आपण हे डायरेक्ट असंच लावलं तर त्याने माशी खायला येणार पण मरणार नाही. जेव्हा आपण ह्याच्यामध्ये फिप्रोनिल म्हणून कीटकनाशक येते, फिप्रोनिल पाच टक्के एस सी हे जे कीटकनाशक आहे हे आपण ह्याच्यामध्ये पाव किलोच्या डब्यासाठी आठ ते दहा मिली, आता आपण अर्धा घेतलाय त्याच्यामुळे आपण चार मिलीच टाकतो याच्यामध्ये. औषधाचं प्रमाण हे दहा मिलीपेक्षा जास्त घ्यायचं नाही आहे डब्यासाठी. व्यवस्थितरित्या ते मिक्स करून घ्यायचं आहे. मासे आकर्षित व्हायला सुरुवात झाली बघा, माशी जेलकडे यायला सुरुवात झाली.
आली त्याच्यावर.
हम्म, आधी काय
हे अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतले. मिक्स करताना ते व्यवस्थित मिक्स होईल, कुठेही औषधाचा पांढरा रंग दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बॉर्डरची एक लाईन आपल्याला सोडून द्यायची आहे.
एक लाईन का?
हां, बॉर्डरच्या सगळे पूर्ण बॉर्डरने एक लाईन सोडून द्यायची आणि पंधरा बाय पंधरा फुटाच्या अंतरावरती आपल्याला लावायचं.
बर. लावायचं का?
लावताना एक शेंगदाण्याच्या आकाराचा एक ठिपका पंधरा फुटावरती लावायचा.
पानावरतीच.
तर ह्याच्यामध्ये कुठला भाग तुम्हाला असं त्रासदायक होणार नाही असा? ॲक्च्युली ॲक्च्युली तो गोळा बसला पाहिजे. वेलावरती आपण ठेवला तर तो हे नाही ना होणार, असा राहू शकतोय ना ते?
नाही काय होत, वेलावर कप्पा पान राहू शकतो वेलावर तिथं मध्ये.
हां, ठीक आहे, तसंच करूया. हे पंधरा फूट होईल नंतर, बारा
हा, बारा.
झाला, पंधरा फूट आहे.
तेरा फूट होईल.